ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस शनिवार, भाद्रपद मास कृष्ण पक्ष एकादशी, अश्लेषा नक्षत्र, सिद्ध योग आणि बालभकर्ण. चला तर सुरू करूया बारा राशींचे भविष्य कथन. मेष राशी, आज आपल्या चांगल्या कामामुळे आपली कीर्ती पसरेल, नाव लौकिक होईल, शाबासकी मिळेल. वृषभ राशी, आज प्रेमात मनाप्रमाणे यश मिळणे थोडे कठीण आहे, त्यामुळे संयमी व शांत राहून आपली कामे करा. मिथुन राशी, आवडती व्यक्ती व वस्तू याचा आज आपल्याला लाभ होईल, समाधान मिळेल. कर्क राशी, आपल्या अधिकारांचा आज आपल्याला लाभ घेता येईल, आपल्या कामावरती कामात आपला प्रभाव वाढेल. सिंह राशी, विशेष व महत्त्वाची कामे आज मार्गी लागतील, आपण करत असलेल्या प्रयत्नाला आपल्याला नक्की हटकून यश मिळेल. कन्या राशी, भौतिक सुखाचा लाभ घेता येईल, मनशांती सुद्धा लाभेल. तुळ राशी, संमिश्र ग्रहमान असेल, परंतु जोखमीची कामे घेताना किंवा करताना थोडा विचार करा. वृश्चिक राशी, धार्मिक कार्यात आज आपण भाग घ्याल, त्यामुळे आपल्याला एक वेगळीच मानसिक शांती लाभेल. धनुराशी, आज आपल्याला धाडसी निर्णय घ्यावे लागतील, प्रयत्नांना आपल्या यश नक्की मिळेल. मकर राशी, व्यवसाय वृद्धीसाठी आपल्याला नवीन संधी लाभतील, त्याचा आपल्याला लाभ सुद्धा घेता येईल. कुंभ राशी, स्पर्धेत यश मिळेल, परंतु अभ्यास वाढवावा लागेल, श्रम घ्यावे लागतील. मीन राशी, प्रगतिकारक घटना घडतील, कामात आपल्याला यश मिळेल, प्रगती होईल. आजचा दिवस बाराही राशींच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.